नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. अमेरिकन समाजव्यवस्था ही तशी खुली आहे आणि बऱ्यापैकी खुली विचारसरणी असल्यामुळं आदर्शवादाच्या त्यांच्या कल्पना ज्या आपण बघतो तशा त्या बऱ्याचशा आपल्यापेक्षा खूप वेगळ्या आहेत. तरीसुद्धा अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षांनी कसं वागावं ह्याबद्दलचे काही स्पष्ट असे लोकांच्या मनातल्या अशा धारणा आहेत. जसं बिल क्लिंटन आणि मोनिकाचं जे प्रकरण घडलं लेविन्स्कीचं, तर त्या प्रकरणामध्ये अमेरिकन सोसायटीकडं आपण जसं बघतो त्या निकषामध्ये म्हणाल तर फार काही एक दोन अडल्ट आहेत आणि त्यांनी त्यांच्या सहमतीनं केलेली गोष्ट आहे. आता ती मोनिका लेविन्स्कीची नंतर आलेली जी डॉक्युमेंटरी आहे ती बघितली तर आपण तो सगळा भाग आपल्या लक्षात होतो, तिचं वय वगैरे वगैरे. पण तरीसुद्धा अमेरिकेमध्ये त्या काळामध्ये किती चर्चा आणि किती टीका टिप्पणी झाली, त्याच्यावरचे अनेक संदर्भ घेऊन वेगळ्या पद्धतीचं विवेचन त्यात झालं. आपल्याकडे सुद्धा आपल्या सार्वजनिक व्यवहारामध्ये ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत त्या इन्स्टिट्यूशननी वैयक्तिक पातळीवरती त्या इन्स्टिट्यूशनचा भाग असताना सुद्धा त्या इन्स्टिट्यूशनच्या परिघामध्ये, त्या परिप्रेक्ष्यामध्ये एक आदर्शवादी वर्तन करावं असं आपल्याला अपेक्षित आहे. आणि न्यायमूर्ती रामशास्त्रींची तर ज्याला परंपरा आहे तिथे तर खूपच मोठी मोठी गोष्ट आहे, म्हणजे घाशीराम कोतवालाने ते सगळं प्रकरण. तर अशा वेळेला दोन न्यायाधीश चर्चेत आहेत, एक आहेत केजचे आणि दुसरे आहेत नाशिकचे. पण सुरुवात मला नाशिकपासून करावी असं वाटतं, कारण नाशिकच्या प्रकरणामध्ये जे सायटेशन्स वेगवेगळे दिले गेलेत, कारण हे अकरा पानाचं जजमेंट जे माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातलं आहे ते मी वाचून काढलं आणि त्याच्यामध्ये श्री राहुल गांधी आणि तत्सम लोकांचे जे संदर्भ देऊन न्यायाधीशांनी एक टिप्पणी केलेली आहे आणि ज्याची खूप चर्चा सुरू आहे आणि ते अगदीच रामशास्त्री बरोबर वगैरे त्या परंपरेशी ते तौलनिक विचारलं जात आहे. म्हणून तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी गोरगरिबाची घरं लाटली आणि त्यासाठी खोटी कागदपत्र तयार केली असं म्हणत एक इलेक्शन पिटिशन आणि सिव्हिल अशा पद्धतीचं नाशिकच्या न्यायालयामध्ये प्रकरण दाखल झालं. सिव्हिल कोर्टाने वेगळा निवाडा दिला आणि फौजदारी समितीप्रमाणे तो वेगळा निर्णय आला आणि त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. जे सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहेत आणि निवडणूक आयोगाचे संदर्भ आहेत त्याप्रमाणे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी तात्काळ रद्द व्हायला हवी होती, कारण तसा नियम आहे. तसं काही झालं नाही, कारण आपले आपल्या राज्याचे विधिमंडळाचे अध्यक्ष असं म्हणाले की ती प्रत माझ्याकडे अद्याप आलेली नाही आहे राहुल गांधी यांच्या संदर्भात. कारण त्या दिवशी ज्या दिवशी राहुल गांधी यांचा निवाडा आला त्या दिवशी मी सुरतमध्ये होतो आणि सुरत साठ मधूनच आम्ही ह्या निवाड्याचं विश्लेषण केलं होतं. तेव्हा मी म्हटलं होतं की rule is rule, you cannot give a excuse to any person. जसं राहुल गांधी यांच्याबद्दलचा रूल होता की मॅन्डेटरी इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन्सप्रमाणे एकदा कन्व्हिक्शन आलं की तो स्टँड डिस्क्वालिफाईड असतो, पण इथे भरपूर वेळ माणिकराव कोकाटे यांना दिला गेला आणि अंतिमतः ते त्यांची जवळपास आमदारकी वाचले, मंत्रिपदही वाचलेलं आहे. पण हे घडत असताना त्यांना पुढच्या कोर्टाने म्हणजे सत्र न्यायालयानं त्यांच्या त्या शिक्षेला स्थगिती दिली, जसं राहुल गांधी यांना सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आणि ती दिल्यानंतर मग त्यांच्या आमदारकीच्या मुद्द्यावरती पुन्हा अपील आलं आणि त्या अपिलामध्ये न्यायाधीश असं म्हणाले की जर जे गेली तीस एक वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये आहेत आणि ज्यांना लोक निवडून देत आहेत तर त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळं आता त्यांना त्यांच्या आमदारकीबद्दल पण आपल्याला निवाडा घेत असताना ते सार्वजनिक जीवनात होते, सार्वजनिक जीवनात त्यांचा वावर होता आणि त्यांना लोकांनी निवडून दिलं होतं, हे लक्षात घेऊन जर त्यांना डिस्क्वालिफाईड केलं तर पुन्हा निवडणूक घ्यावी लागेल आणि त्याच्यामुळे जनतेच्या पैशाचा अपव्यय होईल. आता हे अनवॉरंटेड कमेंट आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे. मी जरा सुप्रीम कोर्टापासून ते जिल्हा न्यायालयातल्या अनेक कायदेविषयक तज्ज्ञ मंडळींशी बोललो आणि त्यांचं असं मत आहे की युज्युअली अशा पद्धतीच्या कमेंट्स न्यायाधीश करत असतात, पण हे प्रकरण सेन्सिटिव्ह असताना आणि वर जे सायटेशन्स ऑलरेडी वापरले गेले, सायटेशन्समध्ये आधीच्या प्रकरणाचा दाखला देऊन, तर त्याच्यामध्ये आत्ता न्यायाधीशांना काय म्हणायचं ते सुस्पष्ट शब्दामध्ये असताना, कारण राहुल गांधी यांच्या संदर्भामध्ये आपल्याच महाराष्ट्राचे असलेले आणि कदाचित सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश होतील असं श्री गवई साहेबांनी काय म्हटलं होतं त्याचा पण आधार ह्या सायटेशनमध्ये आहे. तर हे जे अकरा पानाचं जजमेंट आहे ते आहे order below for in criminal appeal so and so the state of Maharashtra through Sarkarwada police station. This is an application for grant of stay to judgment and order of conviction passed in regular criminal case, जी माणिकराव कोकाटे यांना शिक्षा झाली होती ती, आणि त्याच्यामध्ये मग ऑर्डर जी आलेली आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचे सायटेशन्स दिलेले आहेत. एक दिला आहे Afzal Ansari versus state of Uttar Pradesh reported in two thousand and twenty four, wherein the Honorable Supreme Court has held that it becomes manifestly evident from the plain language of section three hundred eighty-nine C R P C that the appellate court is un, un among, तुम्ही कुठलाही मनामध्ये संशय न ठेवता vested with the power to the suspended implementation of the sentence of the order of the conviction under appeal and grant of bail to the in, the incarc-, incarcerated convict for which it is imperative to assign the reason in writing. जर तुम्हाला त्यांच्या ज-, शिक्षेला स्थगिती द्यायची असेल तर तुम्हाला रायटिंगमध्ये लिहावं लागेल की त्याचं रिझन काय. हे एक सायटेशन. दुसरं आहे K Pomodili alias Deivasinghamani versus state of Tamil Nadu reported in two thousand and twenty four, Rahul Gandhi versus Purnesh Modi. तर ही केस अशी होती की मोदींच्या संदर्भामध्ये एक स्टेटमेंट करत असताना मोदी ह्या आडनाव असलेल्या आणि त्या जात प्रवर्गाचीच बदनामी झाली अशी या महोदयांनी राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये सुरत कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, त्या प्रकरणामध्ये राहुल गांधी यांना शिक्षा आली. तर हे जे आता पुढे नाशिकच्या न्यायाधीशांनी म्हटलं त्यासाठी महत्त्वाचं आहे. तर काय प्रकरण आहे? Wherein the Honourable Supreme Court has while granting stay to the conviction has held in para nine, जे गवई साहेबांचं स्टेटमेंट आहे, जे राहुल गांधी यांच्या संदर्भातलं जजमेंट आहे, त्याच्यामध्ये गवई साहेबांनी काय म्हटले त्याचा बहुधा न्यायाधीशांनी आपल्या ह्या जर यांची माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द केली तर निवडणूक घ्यावी लागेल आणि पैशाचा अपव्यय होईल, त्या संदर्भातचा जो मुद्दा आहे तो इथं आणलेला आहे. We are of the considered view that the ramification of subsection three of section eight of the Act are wide ranging. They not only affect the right of the appellant to continue in public life but also affect the right of the electorate who have elected him to represent their constituency. तर इथे बहुधा जे नाशिकच्या सन्माननीय जज महोदयांनी रेफरन्स दिला तो याचा आहे की वायनाडच्या लोकांनी राहुल गांधी यांना निवडून दिलेलं आहे. गवई साहेब असं म्हणतायत की जर त्यांना डिस्क्वालिफाईड केलं तर वायनाडच्या लोकांच्याच अधिकारांचं हे हनन असेल, कारण त्यांनी स्वतःचा एक लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे आणि म्हणून हा संदर्भ बहुधा त्यांनी घेतला आहे. U T Administration of Lakshadweep versus Mohammad Faizal in criminal appeal so and so, कारण हे लगेच राहुल गांधीच्या आधी किंवा नंतर असं तात्काळ आलेले प्रकरण आहे. ते पण प्रकरण काय आहे तर त्याचं पण सायटेशन आलेलं आहे. However, we find that from the date of the impugned order being twenty first January two thousand and twenty three till date, the first respondent has continued to remain as a member of parliament and in, in that capacity has been discharged all his duties as a such member, though there was some delay in resorting his membership. कारण फैजल यांच्या बाबतीमध्ये राहुल गांधींच्याबद्दल सुप्रीम कोर्टाने लगेच निवाडा दिला आणि वगैरे, पण यांना थोडासा वेळ लागला, कारण मग तो निवाडा आला, त्याच्यात पुन्हा ते खालच्या कोर्टात हायकोर्टातनं तिकडे घ्यावं लागलं वगैरे वगैरे. आता पुन्हा Rishikumar Singh versus State of Maharashtra in criminal appeal fourteen fifteen, आता ह्या बॉम्बे हायकोर्टाचंच एक सायटेशन आहे आणि त्याच्यामध्ये काही गाईडलाईन्स त्यांनी दिलेली आहेत की ज्याच्यातनं हे सगळं घडलेलं आहे की त्यांची मेंबरशिप पण राहिली, ते लोकप्रतिनिधी होते, त्यांना शिक्षा झाली, पण पुन्हा स्टे ऑर्डर आली. पण आत्ता जो वाद निर्माण झाला आहे तो कशामुळे, या निकालपत्राच्या शेवटच्या अकरा नंबरच्या पानावरती तो आहे, which needs scrutiny in the present appeal as being the appellant court, कारण आम्ही तर अपील अपील केलेलं आहे त्याच्याबद्दलचा निवाडा देत आहोत जे माणिकराव कोकाटे यांचा आहे. The court is required to re-appreciate the prosecution evidence to come to judicious decision in appeal. Further, it is noteworthy to mention here that the appellant number one, म्हणजे Manikrao Kokate, was on bail throughout the trial and was also released on the bail by Trial court after conviction. म्हणजे जेव्हा हे प्रकरण काही तीस एक वर्षापूर्वी घडलं तेव्हापासून ते आज आहेत. माणिकराव कोकाटे हे जामिनीवरती आहेत. आता शिक्षा झाल्यानंतर पण त्यांना लगोलग जामीन मिळालेली आहे. And this court has also suspend the sentence and release the appellant number one on bail since from the last more than thirty five year the appellant number one म्हणजे Manikrao Kokate is said to be representing public at different forums and the electorate have shown their faith in appellant number one. म्हणजे मतदारांनी माणिकराव कोकाटे यांच्यावरती प्रेम दाखवलेलं आहे, विश्वास दाखवलेला आहे आणि म्हणून ते वेळोवेळी निवडून येत आहेत. If the appellant number one will suffer disqualification, then there will be a re-election which will require huge public money. Therefore, looking to the matter nature of the offense allegedly committed by the appellant number one and the irre- irreversible situation which will be faced by the appellant number one in case of conviction is not stayed and the prejudice going to be suffered by the appellant number one. जर आम्ही त्यांची शिक्षेला त्यांच्या शिक्षेला स्थगिती नाही दिली, जर निवडणूक पुन्हा घ्यायला लावली तर एकतर लोकांच्या पैशाचा अपव्यय आहे अपव्यय आहे आणि माणिकराव कोकाटे यांना खूप त्रास सहन करावा लागेल असं सन्माननीय न्यायाधीशाचं मत झाल्यामुळं तो मुद्दा तिथे आलेला आहे. आता इथे अडचण काय, म्हणजे मी सगळ्या ज्या लिगल एक्सपर्टीशी बोललो त्यांचं असं मत आहे की ऑलरेडी हे सगळे सायटेशन्स त्या जजमेंटमध्ये होते, त्यामुळं जरी त्यांचं डिस्क्रिप्शन असलं आणि नाशिकसारख्या जिल्हा न्यायालयातले जज हे सीझन्ड आहेत, ते काय असेच पहिल्यांदा दुसऱ्यांदा डायसवर बसलेत असं नाही आहे, म्हणजे टर्ममध्ये त्यांच्या ते पुढे चालून हायकोर्टाचे जज होऊ शकतात इतके ते कॅपेबल जज आहेत. तर अशा वेळेला जज महोदयांनी जर हे शब्द टाळले असते तर नंतरची कॉन्ट्रोवर्सीच झाली नसती. हा जो भाग आहे त्या भागामुळं की कसं माणिकराव कोकाटे यांना वाचवण्यासाठी, कारण आता हे सायटेशन आणि हे सगळे जजमेंट हे जरी माणिकराव कोकाटे यांच्या विरोधामध्ये अपिलात पुढच्या कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं तरी सन्माननीय न्यायाधीशाचा आधीचा निवाडा हा निश्चितपणे वापरला जाईल माणिकराव कोकाटे यांच्या बाजूनं की बघा मी तर पस्तीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये होतो आणि त्या जीवनामध्ये मला कुणीही अशा पद्धतीनं लोकांनी विश्वास माझा माझ्यावरचा लो लोकांचा विश्वास ढळलेला नाही वगैरे वगैरे, हे सगळे मुद्दे तिथे वापरले जातात आणि हेही शब्द वापरले जातील की जर मी मला डिस्क्वालिफाईड केलं तर मग माझ्या ह्या सगळ्या डिस्क्वालिफिकेशनमुळं मतदारांवरती अन्याय होतो, जसं राहुल गांधी यांच्या केसमध्ये म्हटलेलं आहे. तर त्याच्यात हे आलेलं आहे जे टाळता आलं असतं असं अनेकांचं आहे, सन्माननीय वकील महोदयांचं वगैरे मत. आता याच्यामध्ये पुढे आपण हे बघू की ह्या संदर्भामध्ये साधारणपणे एक या महोदयांसाठी की जे न्यायाधीश आहेत त्यांच्यासाठीची साधारण आचारसंहिता काय असते, तर प्रत्येक डिस्ट्रिक्ट जजसाठी एक आचारसंहिता आहे की त्यांनी काय करायला हवं. इनफॅक्ट ते स्वतःच्या नातलगाच्या लग्नविधीला सुद्धा उपस्थित राहू शकत नाहीत, कारण त्यांना वारंवार सांगितलं जात असतं की पब्लिक डिस्कोर्समध्ये म्हणजे सार्वजनिक ठिकाणी तुम्ही येऊ नका. आणि आपण बघतो की त्यांच्याबद्दलचा आदर आणि भीती आणि त्यांना इन्फ्लुएन्स करण्याचा प्रयत्न होऊ नये म्हणून अशा पद्धतीनं जजेस हे कायम ते सिक्रेसी पाळत असतात आणि त्यांना वारंवार सांगितलं जातं ह्या जजेसवरती मध्यस्थी म्हणून, सामोपचाराच्या गोष्टी म्हणून किंवा आणखी काही गोष्टी क्लॅर क्लॅरिफाय करण्यासाठी म्हणून हायकोर्टाचे सन्माननीय वकील जज महोदयसुद्धा त्यांचे थोडक्यात गार्डियन टाईप्स वगैरे काम करत असतात, ते वारंवार त्या सूचना देत असतात. केजच्या प्रकरणामध्ये हे खरं आहे की सन्माननीय जज हे त्याच कॉलनीमध्ये राहत होते जिथे हे दोन निलंबित पोलीस अधिकारी आहेत. एक तर ते निलंबित पोलीस अधिकारी हे काही गुन्हेगार नाही आहेत, ते निलंबित आहेत कारण त्यांनी वाल्मिक कराड आणि तत्सम मंडळींना मदत केली असा त्यांच्यावरती आरोप आहे, पण ते काही अजून चार्जशीटचा भाग नाही आहेत. आणि असं असताना त्यांनी धुलीवंदनाच्या दिवशी त्या सन्माननीय न्यायाधीशाबरोबर काय धुळी खेळली वगैरे, तर ते कदाचित एकाच कॉलनीमध्ये असल्यामुळं ते झालेलं असावं की हे आले ते आले मग त्यांनी सेलिब्रेशन केलं. पण इथे उल्लंघन हे आहे की जे स्टँडर्ड प्रोटोकॉल आहेत त्या प्रोटोकॉलप्रमाणे न्यायाधीश महोदयांनी ह्या गोष्टी टाळणं अपेक्षित आहे असं मला अगदी सुप्रीम कोर्टापासून ते डिस्ट्रिक्ट कोर्टापर्यंत ह्या कायद्याची प्रॅक्टिस करणाऱ्या मंडळींनी म्हटलेलं आहे. पण अर्थात त्याचा संबंध त्याचा अर्थ असा नाही होत की ते दोन पोलीस अधिकारी त्यांच्यावर उपस्थित होते म्हणून सगळाच निवाडा इन्फ्लुएन्स होईल, कारण मग ते फोटो बाहेर आले म्हणून एरवी तर ते त्याच कॉलनीत राहतात आणि एकमेकांना भेटतच असतील ना. तो मुद्दा एवढाच आहे की अलीकडे सोशल मीडियावरती इतकी स्क्रुटनी वेगळ्या विषयाची सुरू असते, बरेच लोक अर्धवट माहिती घेऊन बोलतात असं माझं आकलन आहे. जे इतक्या एकांगीपणे विचार करतात की त्यांना बाकी काहीच नसतं, एकतर ह्यांची तळी तर उचलून धरायची असते किंवा त्यांना ठोकून तर काढायचं असतं आणि त्यातनं बरंचसं कन्फ्युजन क्रिएट होतं. म्हणजे माझ्या मते केजमधल्या न्यायाधीशांचा प्रमाद इतका मोठा नाही आहे की त्यांना अगदीच गुन्हेगाराच्या कटघऱ्यामध्ये उभा करावं, किंवा जर हे हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टामध्ये अशा पद्धतीचे सायटेशन्स आणि निवाडे पूर्वीच आलेले असतील तर नाशिकच्या जज महोदयांना तरी याबद्दल क्रिटिसाइज करण्यात काय अर्थ आहे. पण सगळ्याच संस्था इतक्या कॉम्प्रोमाइज झालेल्या असल्यामुळं आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये आता बारकाईनं बघायची सवय झालेली आहे. It is good for strengthening our democracy. लोकशाही व्यवस्था बळकट करण्याच्या दृष्टीनं हे चांगलंच आहे असं मी तर मानतो. सगळ्यांनाच आता सगळ्या पद्धतीच्या स्क्रुटनीला सामोरे जावं लागतं आहे. त्यात राजकीय नेते सुटत नाहीत, पत्रकार सुटत नाहीत, जज सुटत नाही आहेत. आणि बघतोच आहोत की हे जे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फळीतले कार्यकर्ते आहेत ते जे काही करतात ते सगळे व्हिडिओ पण आता व्हायरल होत आहेत. So thanks to social media. थांबूया आपण इथे. पुन्हा तोच मुद्दा. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे. धन्यवाद.